तर इथं बघू शकता मस्त कुरकुरीत अशी आपली तिळाची वडी किंवा तिळाची चिक्की बनवून तयार आहे.
नमस्कार, मी Vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल कुरकुरीत अशी तिळाची चिक्की कशी बनवायची. एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला मी ही रेसिपी समजावून सांगणार आहे. परफेक्ट असा तिळाच्या चिक्कीसाठी लागणारा पाक कसा बनवायचा, त्याचबरोबर चिक्की चिवट होऊ नये म्हणून पाकाचं योग्य प्रमाण आणि योग्य टायमिंग मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया.
मकर संक्रांत स्पेशल तिळाची वडी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहे, अनपॉलिश तीळ आहेत. त्याचबरोबर इथं तेवढाच म्हणजे बरोबर एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना किसूनच घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे साजूक तूप. फक्त हे तीनच इन्ग्रेडियंटमध्ये आपण मस्त कुरकुरीत अशी चिक्की बनवणार आहोत. इकडे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली आहे. गॅसची फ्लेम लो करूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत आपल्याला हे सगळे तीळ मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ घेताना व्यवस्थित निवडून असे घ्यायचे. तीळ भाजतायत. इकडे एका बाजूला पटकन मी पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेत आहे. या पोळपाटावर आपण ही चिक्की व्यवस्थित सेट करण्यासाठी ठेवणार आहोत किंवा लाटून घेणार आहोत. त्यासाठी पोळपाटाला व्यवस्थित तेल किंवा तूप काही ग्रीस करून घ्या अशा पद्धतीनं. एकसारखं हलवत लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळे तीळ मस्त फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कारण काय होतं की तीळ जर चांगले भाजले तर आपल्या चिक्कीला छान चव येते, मस्त खमंगपणा येतो. तर इथं बघू शकता तिळांचा रंग बदललेला आहे. तर इथं आपले तीळ चांगले भाजलेत, याचा तडतड असा आवाज देखील येतोय, छान फुललेले देखील आहेत, अगदी टपोरे झालेत. हे तीळ भाजण्यासाठी मला 4 ते 5 मिनिटं इतकाच वेळ लागलेला आहे. आता लगेचच काढून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवली आहे, यामध्ये घालूया 1 चमचा साजूक तूप. तूप घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण तुपामुळे चिक्कीला छान अशी ग्लेज येते. आता तूप गरम झालंय, यामध्ये घालूया एक वाटीभर किसलेला गूळ. लक्षात ठेवा, चिक्कीसाठी गूळ घेताना आपल्याला तो किसूनच घ्यायचा आहे, चिरून किंवा त्यामध्ये खडे असणारा गूळ नाही घ्यायचा. त्यामुळे काय होतं की पाकाचं टायमिंग चुकू शकतं, विरघळण्यासाठी वेळ थोडा, खडे वगैरे असतील तर वेळ जास्त जातो आणि आपला पाक फसू शकतो. त्यामुळं गूळ हा चिरूनच घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अगदी पटकन एखादा मिनिटभरातच आपला गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. तर इथं बघू शकता संपूर्ण गूळ व्यवस्थित असा विरघळलेला आहे. आता याला उकळी यायला लागली आहे.
अगदी 1 ते 1.5 मिनिटातच आपला गूळ विरघळून तो उकळायला लागलेला आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने याला फेस यायला सुरुवात झालेली आहे. गुळाचा पाक करताना महत्त्वाची गोष्ट, गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, लो फ्लेमवरच आपल्याला हा संपूर्ण गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर आत्तापर्यंत इथं बरोबर 2 मिनिटं झालेली आहेत आणि मी एकसारखा अशा पद्धतीनं पाक हलवत देखील आहे. सुरुवातीपासून बरोबर 5 मिनिटं हा पाक लो फ्लेमवर व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपल्याला तो चेक करून बघायचा आहे. थोडासा पाक उनतल्यावर घेऊन मी तो अशा पद्धतीने पाण्यात टाकत आहे. तर बघू शकता याची इथं व्यवस्थित गोळी होतीये, पण आपल्याला याहीपेक्षा कडक असा पाक हवा आहे, त्यामुळे अजून एखादा मिनिटभर 1 ते 1.5 मिनिटं हा पाक शिजण्याची गरज आहे. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटं हा पाक मी व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही आणि पुन्हा मी तो चेक करून बघत आहे. तर आता इथं बघू शकता अगदी कडक असा आपला गुळाचा पाक बनवून तयार आहे. अशा पद्धतीनं वाटीला जर तो ठोकला तर असा टकटक आवाज येतो, म्हणजेच आपल्याला हवा तसा परफेक्ट असा पाक बनवून तयार आहे. हा पाक बनवण्यासाठी मला टोटल 6 ते 6.5 मिनिटं लागलेली आहेत. परफेक्ट पाक बनवून तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि आता यामध्ये सगळे भाजलेले तीळ घालून घेत आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडीशी पटकन करायची आहे. तर इथे तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. लगेचच मी हे सगळं मिश्रण पोळपाटावर ओतून घेते. पोळपाटाला आधीच तूप लावून घेतलेलं होतं. सगळं मिश्रण पोळपाटावर ओतून घेतलंय. आता उन्हतलेला जे काही वडीचं मिश्रण चिकटलेलं असेल ते अशा पद्धतीनं सुरीनं थोडंसं काढून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण आपण बेलण्याने किंवा लाटण्याने व्यवस्थित लाटून घेणार आहोत. तर लाटण्याला देखील मी थोडंसं तूप लावून घेत आहे. थोडंसं हे पातळ आहे म्हणून अगदी एक 30 सेकंदासाठी मी थोडा वेळ वाट बघतीये. आता हे थोडं थंड झालंय आणि लगेचच आपल्याला हे फटाफट लाटून घ्यायचंय. तुम्हाला हवं तेवढं पातळ तुम्ही हे लाटू शकता. मस्त एकसारखं अशा पद्धतीनं लाटायचं. तर इथं बघू शकता मी व्यवस्थित असं हे चिक्कीचं मिश्रण एकसारखं असं पोळपाटावर लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं जाड किंवा हवं तेवढं पातळ तुम्ही हे बनवू शकता. तर मी अगदी छान पातळ अशी याची वडी बनवणार आहे, त्यामुळे मी पातळच लाटलेलं आहे. तर इथं बघू शकता व्यवस्थित असं वडीचं मिश्रण लाटून झालंय. आता लगेचच आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने याच्या चौकोनी आकाराच्या वड्या बनवत आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कापणीच्या आकाराच्या देखील बनवू शकता.
तर इथं बघू शकता मस्त एकसारख्या अशा सगळ्या वड्या मी बनवून घेणार आहे. तर इथं बघू शकता मस्त चौकोनी आकाराच्या अशा सगळ्या वड्या व्यवस्थित कापून झालेल्या आहेत, अगदी एकसारख्या अशा दिसत आहेत. आता या वड्या आपल्याला पोळपाटावर अशाच अर्धा तास ठेवायच्या आहेत, त्या संपूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. वड्या व्यवस्थित थंड झाल्यावरच आपण त्या काढून घेणार आहोत. तर इथं 20 ते 25 मिनिटातच सगळ्या वड्या व्यवस्थित थंड झाल्या आहेत आणि अशा पद्धतीनं मी सुरीनं त्या मोकळ्या करून घेत आहे. तर इथं बघू शकता मस्त कुरकुरीत अशा आपल्या सगळ्या वड्या बनवून तयार आहेत, अगदी इझी निघतात. सगळ्या वड्या तोडून घेऊया. रंगही खूप छान आलाय, मस्त ग्लेज आली आहे, बिलकुल चिकट किंवा चिवट झालेल्या नाहीयेत. परफेक्ट अशी आपली कुरकुरीत तिळाची वडी बनवून तयार आहे. सगळ्याच वड्या मी फटाफट तोडून घेतेय. तर इथं बघू शकता कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात झटपट अशी खमंग कुरकुरीत अशी तिळगुळ वडी बनवून तयार आहे. या मकर संक्रांतीला या पद्धतीने ही तिळगुळ वडी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल Vaishali Bagal Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.